नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांची आवडती हिरोईन Kangana ranaut जी आता खासदार झालेली आहे. Kangana ranaut हिने भाजपने तिला काय ऑफर केली होती याचा भांडाफोड केलेला आहे. बोलता बोलता ती सहज म्हणाली, परंतु हे जर का खरं असेल तर हे भयंकर शॉकिंग आहे. कारण Kangana ranautने टाइम्स नावला मुलाखत देत असताना असं सांगितलं की जेव्हा मला खासदारकीसाठी तिकीट मिळत होतं तेव्हा मला अशी ऑफर केली गेली होती की तुम्हाला साठ सत्तर दिवसच काम करावं लागेल, वर्षातून साठ सत्तर दिवस फक्त पार्लमेंटला तुम्हाला हजर राहायचं आहे, बस, बाकी काहीही करायची गरज नाही आहे. मधल्या काळामध्ये तुम्ही तुमचे कामं, तुमचे जॉब, तुमचे फिल्म्स करू शकता, अशी ऑफर आपल्याला आली होती असं Kangana ranaut म्हणलेली आहे. टाइम्स नाववर तुम्ही जाऊन तिची मुलाखत बघू शकता किंवा मी तुम्हाला ऐकवते, पण मी दाखवू शकत नाही कारण व्हिडिओ दाखवणं हे असं शक्य नाही आहे, दाखवता नाही येत. मी फक्त तुम्हाला ऐकवते तेवढाच तुकडा काय म्हणते ती इंग्रजीमध्ये सांगते. I was offered, मला असं सांगितलं गेलं होतं, अशी ऑफर केली गेली होती. काय बघ,
<laughs> When I was offered, I was told that maybe you have to odd some sixty, seventy days you'll have to uh, attend the parliament and rest of the time you can do your work.
हे बघ,
And I was like, that that's that's quite reasonable.
That sounds reasonable.
Like.
हां, तुम्हाला इतके दिवस फक्त साठ सत्तर दिवस वर्षातून पार्लमेंटला हजर राहावं लागेल, बाकीच्या वेळेला तुम्ही काम करू शकाल. आणि मला हे ऐकल्याच्या नंतर असं वाटलं की हां, ही एक चांगली ऑफर आहे. आपण इथे कुठल्याही प्रकारच्या धंद्याची, कुठल्याही दुकानाची, कुठल्याही वेगळ्या याची गोष्ट करत नाही आहोत. आपण राजकारणाबद्दल बोलत आहोत. आणि ह्या आपल्या खासदार आहेत, या संसदेमध्ये खासदार आहेत, यांना संसद आणि खासदार म्हणून जे काही सगळं मिळतं, घर मिळतं, गाडी मिळते, स्वयंपाकी मिळतो, त्या सगळ्या ज्या काही गोष्टी मिळतात त्यांना खर्च करायला, त्यांचे काय म्हणूया ट्रॅव्हलचा खर्च कमी असतो, बहुतेकदा नसतोच, आणि त्यांना मिळणारा हा पगार आणि इथून पुढे त्यांना खासदार असल्यामुळे मिळणारं जे काही पेन्शन आहे याच्या बदल्यात यांच्याकडून फक्त वर्षातून साठ दिवस काम, म्हणजे वर्षातून फक्त दोन महिने, दोन ते अडीच महिने काम हे आपण अपेक्षित करत नाही. आपलं संविधान किंवा भारतामध्ये आजपर्यंत जे काही घडत आलेलं आहे, राजकारण हा एक फुल टाईम विषय आहे. आणि जर का तुम्ही खासदार बनत असाल म्हणजे तुम्हाला अधिकृतरित्या सरकारकडून पगार मिळत असेल, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या टॅक्सच्या पैशातून ह्यांना पगार जात असेल, तर शंभर टक्के खासदारांनी पूर्ण वेळ काम करणंच गरजेचं असतं. ही एक पूर्ण वेळ सेवा आहे. साठ सत्तर दिवस तुम्ही संसदेमध्ये राहायचं असतं, बाकीच्या वेळेला तुम्ही तुमच्या तुमच्या जे काही तुमचं हे आहे मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये राहणं हेच अपेक्षित असतं. मात्र मॅडमला असं सांगितलं गेलं की तुम्ही फक्त दोन महिने काम करा, नंतर तुमच्या तुमच्या फिल्म्स बनवा, मग त्याचं प्रमोशन करा. मॅडमनी केलं, पण त्या एक सेशनला पूर्ण सेशन हजर नव्हत्या. म्हणजे वर्षाला एक तर तीन सेशन होतात, त्याच्यापैकी एका सेशनला पूर्णपणे गैरहजर. का तर म्हणे मी एमर्जन्सी नावाच्या फिल्मचं प्रमोशन करत होते. याच्यासाठी आपण त्यांना पगार देतोय. आणि जर तुम्ही विचार करा, भाजप अशा प्रकारे सौदे करत असेल की बाबा हा एखाद्या अत्यंत पॉप्युलर व्यक्तीला आणायचं, उभं करायचं, त्याचं नावच इतकं झालेलं असतं की लोक त्या नाव ऐकूनच मतदान करतील, कारण लोक साधेभोळे असतात बिचारे, त्यांना काही एवढं कळत नाही. नाव ऐकूनच लोक मतदान करतील. आणि जे की झालं, मंडीमध्ये लोकांनी मतदान केलं आणि मॅडम खासदार बनल्या. आणि आता मॅडम सांगत आहे की मला काय हे आवडत नाही आहे. त्यांच्या गेल्या कितीतरी दिवसापासून बातम्या येत आहेत, त्याच्यावर मी मुद्दाम व्हिडिओ बनवले नाही, म्हटलं तो विषय फार लांबचा आहे, आपण आपलं महाराष्ट्रापुरतं बघावं. पण आता हे खूप जास्तच झालं. म्हणजे परवाच्या दिवशी जेव्हा तुम्हाला माहिती असेल, पंधरा दिवसापूर्वी हिमाचल प्रदेशमध्ये खूप मोठा पाऊस झाला, ढगफुटी झाली, खूप म्हणजे रस्ते खराब झाले, बिल्डिंग्स मोडतोड झाली, खूप लोकांचं नुकसान झालं. हे सगळं भयंकर नुकसान झाल्याच्या नंतर मॅडम तीन दिवसांनी तिथं पोहोचल्या. आता अर्थातच पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले की तुम्ही इतकं लेट का केलं, तुम्ही इथले खासदार आहात, तुम्ही इथे यायला पाहिजे होतं. त्या म्हणतात मला पत्रकार असे कसे प्रश्न विचारतात, मी कसं काय लवकर येणार आहे वगैरे. मॅडम तुम्ही तिथं राहणं अपेक्षित आहे, ठीक आहे, तुम्हाला तीन दिवस लेट झालं, तुम्ही गेला, चांगली गोष्ट आहे. तिथे गेल्याच्या नंतर ह्या मॅडम तिथे हसत आहेत. लोक त्यांना म्हणतात की आता मला सांगा, लोकांच्या घरात पाणी घुसलं असेल, खायला प्यायला काही नसेल, तर ते रिलीफचीच अपेक्षा करणार ना. अशा अपेक्षेने लोक बोलत असताना ही हसत हसत म्हणते, अरे मेरे पास तो क्या है, मेरे पास कोई कैबिनेट थोड़ी है कि मैं आपकी कुछ मदद करूँ, मैं कुछ नहीं कर सकती, ये तो मतलब डिझास्टर का काम है, मैं कुछ नहीं. डिझास्टर झालेला आहे, लोकांच्या आयुष्यात प्रॉब्लेम आलेला आहे आणि ही बाई हसत हसत बोलते आहे. या एका तिच्या हसण्यावरूनच कळतं की सेन्सिटिव्हिटी नावाची गोष्ट नाही आहे. बरं, वरून ह्यांचं काय म्हणणं आहे, हे माझं काम असतं का डिझास्टर? अरे बाई, तू खासदार झाली, तुम्हाला भाजपवाल्यांनी सांगितलं नाही का? खासदार झाल्यामुळे तुम्हाला पाच कोटी रुपये खासदार निधी मिळत असतो दरवर्षी प्रत्येक खासदाराला. ह्या पाच कोटी रुपयामधनं तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये अशा गोष्टींच्या वेळेला असं काही झालं तेव्हा काम करणं अपेक्षित असतं. आता तुम्ही ते पाच कोटी रुपये आहेत ते, किंवा असं काही अजून जास्त भयंकर डिझास्टर झालं तर एमर्जन्सी म्हणून एक कोटी रुपये कामासाठी केंद्राकडून दिले जाऊ शकतात.
या मॅडमकडून हीच अपेक्षा केली या लोकांनी की इतकं भयंकर सगळं फ्लड झालेलं असताना मॅडम तुम्ही काय करणार आहात, त्याच्यावर या मॅडमनी उत्तर द्यायला पाहिजे होतं की हां, मी केंद्राकडून फंड मागवते आणि तुमचं जे काही इथं झालेलं आहे ते मी आपण प्रयत्न करूया. मी हे नाही म्हणत मोठ्या मोठ्या गप्पा मारा, नाही नाही लगेच करून टाकतो, नाही. हे म्हणणं हे खासदारांकडून अपेक्षित असतं आणि हे करणंही अपेक्षित असतं. पण बाईचं म्हणणं आहे नाही नाही हे डिझास्टर माझं कुठे काम आहे, आणि मग ते राज्य सरकारवर टाकत आहे की तिथल्या त्या मुख्यमंत्र्यांचं काम आहे. अरे डिझास्टर आल्याच्या नंतर ही गोष्ट राज्य सरकार केंद्र सरकार दोघांनीही मिळून करायची असते. तिथला जो खासदार असेल तुमच्या मतदारसंघात हे झालंय, मग तुम्ही आत्ता कामी नाही येणार, मग कधी कामी येणार आहात? बरं, तुम्हाला हेही माहीत असेल की बरेच त्यांचे बयान येत आहे वेगवेगळ्या इंटरव्ह्यूमध्ये. एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की हे काय मला मजा नाही येत आहे, कारण की इथं लोक माझ्याकडे समस्या घेऊन येतात, रस्ता फुटला, नाल्या फुटल्या, हे झालं, हे काय माझी कामं आहेत का? ताई, ते तुमचे कामं नाही आहेत. डिझास्टर इतकं मोठं झाल्यामुळे जे रस्ते तुटलेत मोठमोठे, ज्या नाल्या लोकांच्या तुटल्या, जे घरं डिस्ट्रॉय झालेले आहेत, घरं तर लोक त्यांचे त्यांचे बांधतील, पण नाल्या आणि रस्ते हे सरकारचं काम आहे, म्हणून ते तुमच्यापर्यंत आले की ते कामं लवकर करा. अरे बाबा, तुम्ही काय, तू काय तिथं जाऊन सिमेंट नव्हती भरणार नाली बांधायला, ते तुमचं काम म्हणजे काय? तुम्ही तू ती म्हणलीच ना, मी काय लेबर आहे का, मी काय वर्कर आहे का, मी फिल्म इंडस्ट्रीमधून येते. अरे बाई, तू नाही आहे वर्कर, पण सिस्टीम म्हणून खासदार, तिथले आमदार, तिथले मुख्यमंत्री यांनी सगळ्यांनी कोऑर्डिनेशनने काम करणं अपेक्षित असतं. जर लोक तुमच्याकडे रस्त्याचे कामं घेऊन येत आहेत तर तुम्ही त्यांना हे म्हणायला पाहिजे की ओके, यांची जी कन्सर्न ऑथॉरिटी आहे, समजा त्याच्यासाठी जबाबदार त्यांना वाटतंय की सरपंच आहे किंवा कलेक्टर लेवल महसूल ऑफिसमध्ये असेल किंवा सार्वजनिक जे काय सगळं कामकाज विभाग आहे त्याच्याशी संबंधित जे काही तिथले ऑफिसेस असतील ना तुमच्या जिल्ह्यातले, त्या मतदारसंघातले, त्यांच्याशी मी संपर्क करते आणि त्यांना लवकर कामाला लावते, हे म्हणणं अपेक्षित आहे. ह्या मॅडमला जेव्हा म्हणलं तिने हात वर केले. ह्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा त्या असंच म्हणताय की हे काय माझं काम आहे का, डिझास्टर हे करणं, आणि मला लोक प्रश्न विचारतात आणि किती लोक वाईट बोलतात. तुम्ही मॅडम डिझास्टर झाल्याच्या नंतर हसत असाल तर लोक तुम्हाला वाईट नाही बोलणार का? तुम्ही आत्ताच्या आत्ता पाय उतार व्हा. मान्य आहे तुम्हाला नाही पटत आहे हे, तुमच्या कामाच तुमचं हे कामच नाही आहे, तुमचं हे फील्ड नाही आहे, तुम्ही फिल्ममध्ये जा ना, कशाला तुम्ही इकडे आलात? आणि भाजप जर का अशा प्रकारे पार्ट टाइम जॉब करायची ऑफर देत असेल तर यांनी मंडीच्या लोकांना किती भयंकर उल्लू बनवलेलं आहे. आणि याच्यानंतर ह्या बाई पुढे म्हणतात की मी हां, माझी इच्छा आहे फुल टाईम राजनीती करणं. इच्छा आहे म्हणजे तुम्ही खासदार झाले म्हणजे तुम्ही पूर्ण वेळ खासदार असतात ताळी. माझी इच्छा आहे पूर्ण वेळ राजकारण करणं, हे तुम्ही खासदार झाल्याच्या नंतर बोलताय. राजकारण करणं हे म्हणजे ते इलेक्शनच्या वेळेला हा हात हलवायचे, भारी भारी गाणे टाकून रील करायचे, फोटो इकडे तिकडे, लोकांना मोठे मोठे आश्वासन द्यायचे, एक एक को लाख लाख रुपये मिलेगा. मला त्याची सगळे भाषणं आठवत आहेत. बायकांना असं घोळक्यात जमा करायचे, लाख लाख रुपये मिलेंगे आपको मैं अगर खासदार बनी तो. लाख लाख सोडून दे, रस्ता तुटला म्हणून सांगायला आले तर तुम्ही तुमचं काम करत नाही आहात. ह्या बाईला असं वाटलं की राजकारण करणं, खासदार होणं म्हणजे छान फोटो काढायचे, भारी ऐश करायची, मोदीजी जसं करतात तसं. आणि नाही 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 ताई, ते मोदीजी लोकांना नाही भेटत, तुम्हाला भेटावं लागतं. आणि लोकांचे तेच प्रश्न आहेत, ते जे विचारणार ते तुम्हाला करावंच लागणार. त्याच्यावर ही म्हणते लोकांना राशन नाही मिळत का? अरे बाबा, राशन लोकांना कैक वर्षांपासून मिळतंय, लोकांना फुकट शाळा कैक वर्षांपासून मिळत आलेल्या आहेत. पण म्हणून त्यांनी हे नाही म्हणलं तुम्हाला हे फुकट मिळत नाही का. तुमचं राजकारणी म्हणून, तुमचं खासदार म्हणून, राजकारणी नाही खासदार म्हणून जबाबदारी असते आणि ती तुम्ही जबाबदारीनेच बोलायला पाहिजे. परंतु भाजपवाल्यांनी जर का कंगणासोबत असा डा हे केला असेल सौदा, तर अजून कोणाकोणाबरोबर कसे कसे सौदे केले असतील मला सांगा. आज ह्या इंटरव्ह्यूमध्ये तिने सांगितलं I was offered, साठ सत्तर दिवस करा, बाकी तुमचं तुमचं काम करा. आणि मग ती म्हणते ते जावेद अख्तर नाही का खासदार झाले होते तरी पण आता फिल्ममध्ये काम करतात. अरे ते जेव्हा खासदार झाले होते तेव्हा खासदारकीच करत होते ना, ते खासदारकी संपली, त्यांची टर्म संपली, त्याच्यामुळे आता ते बाकीचे कामं करतायत, गाणे लिहितायत, बाकीच्या गोष्टी करतायत. आणि मग नंतर हे गणवते की माझ्या ह्याच्यामध्ये मीच सगळ्यात जास्त काम केलेलं आहे आत्तापर्यंत, ह्यांच्या याच्या आधी तुमच्या तिथे सहा भाजपचे खासदार होऊन गेलेले आहेत त्याच मंडी मतदारसंघामधून. तिथे काय आधी कॉंग्रेसचेच होते असं नाही, कॉंग्रेसचे पण दहा बारा होऊन गेले, यांचे सहा होऊन गेले भाजपचे. आणि ती म्हणते याच्या आधीच्यापेक्षा सगळ्यात जास्त मीच काम केलेलं आहे. अरे काम केलं चांगली गोष्ट आहे ना, पगार त्याच्यासाठीच मिळतोय, करा की. आणि तुम्ही हसत असाल डिझास्टर आल्यावर तर तुमच्या कामावर आम्ही काय विश्वास ठेवायचा? हे बघा, एक कसोटी असते एखाद्या व्यक्तीची की हे बघा, कधी कधी बोलता बोलता काहीतरी निघतं, कधी कधी काही सिमिलर गोष्टी निघतात, पण एकदम भयंकर सिच्युएशनला जर हसत असेल एखादा माणूस, जर का काहीचे काही उत्तर देत असेल जे की खरोखर तिथे नसायला पाहिजे, तर समजून घ्यायचं त्यांच्या एकंदर पर्सनॅलिटीवरच क्वेश्चन मार्क निर्माण होतो. आता यांचं म्हणणं आहे की आमच्या मोदीजींना नोबेल प्राईज मिळाला पाहिजे. ह्याच इंटरव्ह्यूमध्ये त्या बोलतात की मोदीजींना नोबेल प्राईज मिळाला पाहिजे, म्हणजे भारतासारख्या देशात राहणं किती अवघड आहे. अरे तुला माहिती आहे का बाई, एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला तेव्हा भयंकर परिस्थिती होती, you can't imagine. Hindu मुस्लिम दंगे, पाकिस्तान भारत वेगळा वेगळा झाला होता, सुईसुद्धा बनत नव्हती या देशात, एकही शाळा नव्हती सरकारी या देशामध्ये.
एकही रस्ता नव्हता या देशामध्ये जो सरकारने बांधलेला होता. रेल्वे होत्या ज्या या ह्याच्यावर चालत होत्या, त्या पण फार तुटपुंजा. दोन हजार चौदापर्यंत आपण कुठे आलो आणि आता चौदापासून यांनी सत्तर हजार शाळा महाराष्ट्रातच बंद केल्या, भारतभरातल्या तर सोडूनच द्या. आता ज्या बाईला दोन हजार चौदाला भारत स्वतंत्र झाला असं म्हणायचं आहे त्यांच्याबद्दल काय बोलायचं? पण तरी बोलायला पाहिजे, कारण ह्या भाजपवाल्या ह्या खासदार बाईच्या खिशामध्ये जो पैसा जातो तो तुमचा आणि आमचा जातो. म्हणून जागे व्हा आणि बोलत राहा. या सगळ्या गोष्टींवरून तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला कळवा. थांबते. Thank you so much.